ला काय चाललंय तुमचं? हा हो, पाण्यात खेळू नको. हा झालं का? हॅपी दसरा.
हॅपी दसरा आता होईल. आता सगळं इसरा कामाला लागा.
झाली का नाही पूजन बिजन काय झालं का नाही?
नाही का, दुपारच्या पुढंच मुहूर्त आहे.
होय का? काय पूजायचं आज? काय विशेष आहे का नाही काय?
मग काय की दिसेल.
हं?
व्हिडिओ मध्ये दिसेल की आता पुजायचं काय, सगळं पुजायचं.
हा, सगळं पूजायचंय, पण ती आपलं लागणारे आपल्याला साहित्य हे झालं पुजलं. काय आपला बोर्ड बघा मस्तपैकी दाराला तिकडं हे लावलं, इकडं लावलं नाही कारण म्हणलं इथं लावलं या नको लावाय सगळीकडे आहे का नाही ग? हा, ही बोर्ड आपलं इथं पाहिजे वर, म्हणजे दोन्ही एक झालं असतं. असू दे. हॅपी दसरा म्हण, हे दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा म्हण.
मम्मी पप्पाला thank you म्हण.
Thank you.
तू म्हण की दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या फॅमिलीकडून तुम्हा सगळ्यांना.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी हॅपी जाऊन दे. चला, काय म्हणती मग? तुझं उरकल का नाच्याला? हा होय का?
बघा नीट कसं केलं, नीट काढा त्याच्यात.
हा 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 हा.
मला सांगितलं का बघा नीट.
स्वराची बाळत होती होय. बर चला, असून द्या. ह्या गोष्टीला काय झालंय तुम्हाला सांगायचं राहिलं एक. काय सांगायचं राहिलं ग?
काय सांगायचं?
सांग की काय सांगायचं राहिलं?
काय साड्यांचं.
अगं काय सांगायचं राहिलं?
अहो मम्मीला म्हणा कातर कातर तुमचं तळवट आहे का? होय व, तळवट आहे का तुमच्यात? कागद आहे का थोडासा पाय? हा अहो ती जोडायचं होतं ती. अहो ज्वारी वाळवायची होती मग कागद पाहिजे होता.
आय, ए आई, आई का पोळ्या केल्या काय? होय, एवढा पसारा काढला घराला बाहेर तो.
काय?
पोळ्या केल्या काय?
पार पार आण म्हणून.
हॅपी दसरा.
ए पार आणून दे तेवढी.
ए आई,
पार पार.
ए आई, ए आई, आज काय विशेष आहे?
काय नाही.
काय विशेष आहे तर काय नाही बाबा.
नानाने लय खुश केलंय आईला.
काय बोलती या?
कशाला खुश केले?
मग काय?
काय आणले? नानाने खुश कराय काय आणले?
सांगणार नाही ते आपल्याला, तुमचं गुपित आहे.
काय आणले?
गुपित हा.
हा.
सिक्रेट आहे.
नाही, नानाने खुश केलंय, काय आणले?
सिक्रेट नाना माझ्या नानाने सांगितलं नाही तुम्हाला.
बघून इकडे बघ वर, मला बघून दे वर काय आणलंय.
मला सांगितलं रात्री काय आणलंय.
हा, नाही, हे काय आणलं?
आई तुला तुम्ही सगळं खायचं त्यांच्या उठायचा.
हा.
आई आता प्रश्न पडला असेल नक्की.
काय?
प्रश्न पडला ना, काय आणलंय म्हणून. आणलंय का नाही? हो म्हणते, हो म्हणला का नाही? हो का? हाय, तुम्हाला नाही सांगणार ते.
आज काय विशेष आहे?
आज काय मटण.
आज काय विशेष आहे?
आज जत्रेचं मटण.
मटण आहेच की, पण आज काय विशेष आहे कारभारी?
आज आहे की पूजन.
कोणाच्या हस्ते?
डंकाचं. आईच्या हस्ते.
कोणाच्या हस्ते?
सासूबाई.
कोणाच्या हस्ते?
तुमची मदर.
कोणाच्या हस्ते आहे ग? होय आई.
नंदाई.
तर आईच्या हस्ते होईलच, पण खास करून आमच्या दोन कन्या, एक हा, एक लक्ष्मी आणि दुसरी भाग्यलक्ष्मी, ही जास्त डंकाचं पूजन होणार आहे.
हा. स्वरा आणि स्वामी.
आपण डंक बारका घेतला, लय मोठा नाही आपल्याकडे. आज काय विशेष आहे?
काय नाही बाबा.
आज काय विशेष आहे? आज लय मोठं विशेष आहे.
कशाच?
हा, बघ की तू आता.
कशाच आहे?
हा, बघ तर तू.
बरं बरं, चालतं.
आज काय विशेष आहे? आईसाठी आज खास विशेष आहे.
काय?
हा, आई हसली.
काय?
पण तू कुठे गेली? ती हळदी कुंकू लावून आली आहे.
गावात.
का ग?
फिरायला.
आई गेली ती आमच्या आज पूजन करायला. कशाचं काय आणि कशाचं काय बा, भांडी आहे ना तर ऊन लागते म्हणून इकडे सावली घेतली. आणि हे चालते. किती वाजली आता?
12.
काय आणि 12 टायमिंग होऊन गेला असलं काय करणार तू?
गेल्या गेला का गडळाला हात लावून बसली वेळ.
हा, मग किती वाजली आता? किती वाजली आता? हे दसरा काढलाय बघा आमच्यात.
हे रोजचाच दसरा आहे आपला.
रोजच आहे होय.
हे रोजचीच असते.
बघा, तुमच्याकडे असं असतं का रोजचं?
सगळ्या
आमच्याकडे असतं नाही ना, नसतं.
कधी?
90% नसतं त्यांच्याकडे दसरा रोजचा. आई <laughs>
या आपल्या पोरीचा दसरा रोजचा असतो.
आई आमची नाराज झाली. आईला खुश करणार आहे. बघा की. आई म्हणणार हो. फक्त तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ बघावं लागणार. आईसाठी खुश काय आहे बघा. आईला फिरायला न्यायचं कॅन्सल केलंय, पण आईला खुश करणार आहे. होय आई?
आणि आम्हाला बी न्यायचं नाही.
हो हो हो.
हा
स्वाती काय लिंबू टिकवायची?
I bye हळूस हसते. आय हस का हळूस? आय आज हळूस हस की.
हो, हसते की.
अगं भैया,
साबण द्या.
अगं भैया, फेकूनच दिलं.
नाही तर निरमा द्यावा.
होय, काय म्हणतोय मी, काय विशेष आहे सांगा तर.
काय आहे?
काय नाही दुसरं पूजन काय डंक पूजायचंय.
अगं दसरा नाहीच वय?
हो.
मग हॅपी दसरा कोण म्हणायचं?
हॅपी दसरा.
सगळ्यांना हॅपी दसरा आई म्हण की. बघा आमच्या किती हुशार आहे आई आमची म्हणती, पण काय होतं माहिती?
मला नाही येत म्हणा.
मला की मला एक म्हणायचं म्हणायचं हॅपी दसरा, मला एक म्हणायचं कायच म्हणायचं.
काय होय, काय म्हणायत नाही तुला? होय काय, काय म्हणायत नाही?
हॅपी दसरा.
होय काय, काय म्हणायत नाही तर?
नाही म्हणा ये, तुम्ही काय म्हणताय ते.
काय काय म्हणतोय मी?
मला नाही येत.
काय म्हणतोय सांग, मी भांडी घासून देणार नाही तुला. काय म्हणतोय मी? काय म्हणतोय?
काय म्हणतोय ते काय?
आम्ही काय नाही ना, आम्ही काय म्हणतोय?
अरे घासू दे बाबा, मला कटाळा आलाय, जळून तिकडे डोकं दुखतंय माझं.
आम्ही काय म्हणतोय? आम्ही काय म्हणतोय सांग की. तुला काय म्हणता येत नाही सांग, तुला काय म्हणता येत नाही सांग.
हा?
एकदा एकदा म्हण. हा.
हॅपी
आपी
दसरा.
हा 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 येतोय की, लय आमचं हुशार आहे.
दसरा. मग आता म्हाताऱ्या माणसाला काय येत नाही.
आईला शेवटी बोलूनच घेतलं का नाही? म्हातारा माणूस आहे वय.
मी काय तरणी आहे होय.
अयो, हा, ते म्हातारा आपला आबा इथं आबाच ओळखीत झाले.
आता काय माझं वय झाले.
70च्या पुढे ते 60च्या पुढे गेल्यानंतर म्हातारं होतं माणूस, 60च्या आतमध्ये होत नाही ते.
तू ग बस, तुझं काम कर तू. नाही पुढचा शेंडा खोड लागला तुला, लगेच शेंडा खुडती या. जमत असलं काम करण्यात आपले दसरा जबर तू माहेराला जत्रेला फोन नाही काय नाही, सगळी येऊन बसली तिथं. तुला तुला आईला नाहीच बोलावं लागलं.
तुम्हीच नाही तर पडा लावल्यावरती नाही झालं.
काय सांगायचं तुम्हाला? खरं सांगायचं, खरंच सांगतो तुम्हाला, आईला नाहीच बोलावं लागलं, सगळी येलती या आज.
तुम्हीच आधी म्हणत होता नको जायला नको जायला, आणि ते खरंच झालं.
ओ आई अगं तिला फोनच नाही आला.
तुम्हीच लावलाय नाही तर पडा, नाही झालं.
अगं आय, अहो
येडा काय.
अगं हिला नाहीच बोलावलं, पण अगं सगळी आलती तिथे.
काय करायचं म्हणलं की मला माझ्या आई दुसऱ्याच जायचं आणि नको जायला नको जायला.
होय आई, हिला फोनच नाही आला, सगळ्यांना बोलावं लागलं. आम जाऊन दे, आमची जावायचं कोण ध्यान काढणार आहे, पण लिकीच तरी. होय ग, होय कारभारी
असं ते तुम्हाला तर आनंद झाला ना, मी राहिलो तुमची कामं तर होती.
आय, होय सांग की. शेवटी नाही, पण शेवटी आईला बोलून घेतलं का नाही?
ते आम्ही बाबा होती जायला.
हॅपी दसरा बोला जाऊ का नाही? येत नाही म्हणली मला, मला येत नाही. आजचा महत्वाचा दिवस आहे, हॅपी दसरा. आय तर सगळं विसरून जातीय. होय काय?
मग काय तर विसरतोय तर कामाच्या ह्याच्यात.
राहून धुवायचं.
चला, असून द्या.
विसरून जाते.
आजचा दिवस महत्वाचा आहे सगळ्यांसाठी. सोनं घ्या. माझ्याकडे सोनं नाही, मी खूप गरीब माणूस आहे. सोनं द्यायला माझ्या तुमच्याकडे काय नाही, मला काय नाही तुमच्याकडं. पण तुमचं जी सोन्यासारखी मला माणसं मिळाली ती YouTube family, Facebook family, Instagram, WhatsApp, त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि त्यांना पुन्हा एकदा happy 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 Dussehra. चला, बाय.